बैठक झालेली आहे दसरा मेळाव्यासंदर्भात, काय सूचना आहेत किंवा तुम्ही जाणार आहात किंवा कशी तयारी आहे?
हो, काल नारायणगडावरती बैठक झाली बीड जिल्ह्यातल्या बांधवाची पारंपरिक दसरा मेळावा घेण्याच्या संदर्भात दसरा मेळावा होणार आहे.
दिवस माझा फोन बसत काय नाही.
मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी शंभर टक्के जाणार आहे. माझी जो समाज सगळा, जो भक्तगण येणार आहे, माता माऊली येणार आहे, यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायणगडावरती जाणार आहे. तर एक बांधवांना माझी विनंती आहे की प्रचंड वेगानं गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी यायचं. बीड जिल्ह्यातले, विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे पोरं किंवा नोकरीसाठी गेलेले, कामासाठी गेलेले सगळ्या बांधवांनी, माता माऊली आहेत, वयस्कर माणसं आहेत, सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचंय. सगळ्यांनी एकजूट दाखवायची, आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचंय, कारण तो दिवस विजयाचा आहे, तो पावित्र्याचा दिवस आहे. त्यामुळे प्रत्येक बांधवांनी त्या दिवशी दर्शनासाठी यायचंय, एकमेकाला भेटायला, एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचंय. एकजूट दाखवून प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी. ती एकीची, ती न्यायाची असणार आहे, ती परंपरेची एकजूट असणार आहे, ती कोणती राजकीय नसणार आहे, बाकीचा कसलाही विषय तिथं नसणार आहे. राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाहीये किंवा राजकीय तो विषयच नाही तिथं, ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत. जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या, नोकरीसाठी गेलेल्या बांधवांनी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचंय. म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचे. तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य अशा बांधवांनी सुद्धा त्या दिवशी यायचं, कारण इतकी मोठी मजबूत एकजूट दाखवा दसऱ्याच्या दिवशी की अशी एकजूट, अशी शक्ती पुन्हा नाही झाली पाहिजे. तितक्या ताकदीनं सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मी तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार. प्रचंड ताकदीनं पोरं सगळे पोट्टे तिकडं तुफान वेगानं नारायणगडाकडे दसऱ्याच्या दिवशी येणार.
नाही, हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त भक्त म्हणून जाणार आहेत काय? त्याचे स्वरूप कसं असेल जरा स्पष्टपणे सांगा.
तो पारंपरिक दसरा मेळावा, परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीने. हा, मी आहे हे सत्य, मी जाणार आहे, बोलणार पण आहे, फक्त तिथं राजकीय काय होणार नाही. तिथं एक संधी असते आपल्याला न्यायासाठीची म्हणा, एकजुटीची म्हणा, आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा. आपण विखुरलेला असतो, एकजूट होण्याची ती तो दिवस आहे देशभरांसाठी. म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीचं दर्शन घडवणारा तो दिवस असतो. त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार. तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही.
म्हणजे मनोज जरांगे यांचा दसरा मेळावा ब- नारायणगडावर आहे असं म्हणायला हरकत नाही ना?
गडाचा म्हणलं तरी चालतंय, आता मी तर जाणारच आहे, त्यात तर काय दुमत नाही. कारण काय जे आहे ते आहेच. दसरा मेळावा होणार म्हणजे होणार, आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाकले पाहिजे. इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे. इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं, भक्तगण तिकडं येणार आहे. कारण ही कुठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते, आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजूट दाखवण्याची कुठली पण संधी असते. आणि ती आमच्यासाठी, जनतेसाठी, या प्रजेसाठी, या गोरगरीब पिंजलेल्या लोकांसाठी, दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना सम समृद्धीकडे, सुख समृद्धीकडे घेऊन जाणारी कुठली तरी एक संधी असते, दिवस असतो, एकजूट दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो, काळ असतो, आणि तो दसऱ्याच्या दिवशी. म्हणून सगळे मराठी आणि सगळा समाज, सगळा जनता, शेतकरी सगळे नारायणगडावरती एकवटणार.
बरं. दसरा मेळाव्याच्या दिवशी मुंबईमध्ये दोन, इकडे नागपूरला पण असतो, इकडे सावरगाव घाटला पण असतो, हे सगळ्यांच्या वेळा ठरलेल्या आहेत. तुमची काही वेळ ठरलेली आहे का त्या कुण्या दिवशी, म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता, कुण्या वेळेस?
बारा वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी बारा वाजता सगळा बांधव, सगळी जनता दर्शनासाठी, सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडे कूच करणार आहे. तुफान वेगानं. फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती की आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह वयोवृद्ध माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणार आहे, तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शन झाले तरी दोन वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही. दोन वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडे जाऊन सण साजरे करायचे. कोणी मात्र दोन वाजेपर्यंत दर्शन झाले तरीही खाली उतरायचं नाही. सगळ्यांनी दोन वाजेपर्यंत गडावरती जायचं.
पण विधानसभेच्या आधी तुमचा हा मेळावा सगळे राजकीय पक्ष आपली ताकद दाखवण्यासाठी दसऱ्याला घेतात, मग तुमचंही असंच मानलं जातं की तुम्ही राजकीय दबाव टाकण्यासाठी हा एक शक्ती प्रदर्शन करणार आहात.
नाही, मी आत्ताच सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येतात, जे अडीअडचणी येतात, जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो, ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे. एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो, एक संधी असते. तशी ही संधी या योगायोगानं त्या दिवशी संधी आली, त्याला आम्ही काय करावं आता? त्या तेव्हा निवडणुका घेतल्या, आम्ही काय म्हणलो की त्यांना त्याच टायमाला घ्या म्हणून. पण आम्हाला कुठेतरी भक्ताला, सगळ्या जनतेला, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडं, समृद्धीकडं, परिवर्तनाकडं, आमच्या लेकरांच्या न्यायाकडं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं, म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे, दुःख कमी झाला पाहिजे, म्हणून आम्हाला ती संधी आहे.
बरं,
आता त्याला कोणी शक्ती प्रदर्शन समजायचंय का कोणी काय समजायचं ज्याचा त्याचा भाग आहे, पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे, पण संधी आहे ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार.
म्हणजे हा दसरा मेळावा म्हणजे हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला का?
इथं जातीचा राजकारणाचा प्रश्नच नाही.
नाही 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 माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जसं म्हणले ना सुख समृद्धीसाठी दसरा असतो, तर हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी घेऊन येईल का?
ज्यावेळेस आपण कुठलं तरी पाऊल उचलतो त्यावेळेस चालायला तर लागतं, पण आता रस्त्याने चालत असताना सुखानच चालावं असं वाटतं, पण एखादा अर्धा काटा येतो, पण कितीही बघितलं तरी काटा टोचणार, पण आपण चालायचं असतं ध्येय धरून की माझा जनता, माझे समाज हा समृद्धीकडे, सुख समृद्धीकडे गेला पाहिजे, मग ते विचार करायचा नसतो. त्यामुळे चालायला तर आम्ही सुरुवात करतोय, सुखे सुख बघितलंय समोर तर तिकडे चालायचा प्रयत्न करतोय, समृद्धीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही प्रयत्न तर करायला
हम्म.
दसऱ्याच्या निमित्तानं रावणाचं दहन केलं जातं, रावण दहन केलं जातं, तर तुम्हाला या म्हणजे कुठलं दहन म्हणजे राजकीय पद्धतीनं दहन कुठलं होणार आहे असं काय वाटतं?
विधानसभेचे उपाध्यक्ष आणि
इथं काय राजकीय भाषा नाहीये, काही राजकीय नाही, समाज काही जातीय
ते आदिवासीमधून धनगर समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.
पाटील, दसऱ्यानिमित्त पाटील दसऱ्यानिमित्त जे मेळावे होतात त्या मेळाव्यामध्ये सगळे आपापले पक्ष, राजकीय पक्ष एक आपली भूमिका मांडत असतात.
तर
तसं भगवानगडाच्या पण त्यांच्यामध्ये एक सामाजिक भूमिका मांडली जाते, तिथं भाषणं होतात. मग तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही आपली काही भूमिका मांडणार आहात, तुमचं भाषण होणार आहे?
नाही. आमच्यावरती स्पर्धा करण्याचे संस्कार नाही, आम्ही स्पर्धा नाही करत, आम्ही लढतो, चालतो, जिंकतो, एकजूट दाखवतो ताकदीनं. स्पर्धा करण्याचे संस्कार आमच्यात नाहीयेत. आणि काय बोलायचं त्या दिवशी काही शिल्लक राहू नये.
असं आहे की आतापर्यंत जे दसरा मेळावे झाले, मग तो शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेचा असेल, जो ऊसतोड कामगारांचा म्हणून सुरू झालेला भगवान गडावरचा दसरा मेळावा असेल, हे सामाजिक याच्यातून सुरू झाले, पण त्याचं राजकीय स्वरूप आलं पुढे आणि सगळे राजकीयच त्याच्यासाठी करतात. तुम्ही म्हणतात मराठ्यांनी एकत्र या, कशासाठी एकत्र या? शक्ती दाखवायसाठी एकत्र या, पुढची दिशा दाखवायसाठी एकत्र या, की कशासाठी? का नुसतंच आपल्याला खूप शक्ती, आपले खूप लोक आहेत म्हणून एकत्र या?
काय असतं बघा, शेवटी तुम्हाला सुख समृद्धी शब्द जर तुम्ही घेतला आणि लोकांच्या दारिद्र्यावर तुम्हाला जर फुंकर घालायची असली तर तुम्हाला कुठेतरी एकमेकाचं दुःख एकत्र येऊन एकमेकाशी संवाद साधून सांगायला लागत असतं, एकमेकाशी सांगायला लागत असतं. शक्ती दाखवायची किंवा समाज लय मोठा आहे म्हणून एकत्र यायचं नसतं आणि त्या प्रकारात मी पडत पण नाही कधीच. आणि मला आणि माझ्या समाजाला थोडं शक्ती दाखवायची गरज नाही, त्याच्यामुळे मी इथं समाजाचा विषयच नाही घेतला, मराठ्यांचा पण नाही घेतला. इथं भक्तगण आहे, इथं भक्तगण, इथं जातीचा आणि राजकारणाचा विषयच नाही, ही परंपरेनुसार होणार. पण आपले दुःख मांडण्यासाठी, आपल्या अडचणी मांडण्यासाठी कुठेतरी संधी लागती आणि योग्य वेळ यायला लागते आणि नेमकी योग्य वेळ ती लोकांच्या जनतेच्या हातात आली, त्यामुळे जनता ताकदीने तिथे येणार आहे. फक्त एक सांगतो पुन्हा की असं म्हणायचं नाही कुणी की वरती नको, खूप गर्दी आहे. गर्दी एकमेकात आपण राहिलो पाहिजे, नसता गर्दी काही काही गर्दीच्यात लांबच राहते, तिकडेच पाच तीन चार किलोमीटर. सगळे एकजूट दाखवा, एकत्र राहा, त्यातून आपल्याला पुढे जायचं.
तुम्ही धनगर समाजाला आदिवासी मधून आरक्षण द्यावं यासाठी लढा लढणार आहे असं सांगितलं होतं. धनगर समाज ही राज्यभर आंदोलन करते, पण नरहरी झिरवळ हे उपाध्यक्ष आहेत विधानसभे विधान परिषद विधानसभेचे, ते असं म्हणतायत की आता मी अकरा वाजल्यापासून मंत्रालयासमोर गांधी पुतळ्यासमोर उपोषण आमरण उपोषण आंदोलन करणार आहे.
त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून, असं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटात यायला लागले, आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले, आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटात लागले, असं काहीतरी वाटत असेल त्यांना, म्हणून ते बसतायत त्यांच्या हक्कासाठी. प्रत्येकाला अधिकार आहे बसण्याचा.
नाही, जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय व भुजबळ विरोध करतायत, तसं आता आदिवासीतून झिरवळ धनगरांना विरोध करतायत.
नाही, मी काय असतं ते त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागले, आमचं आरक्षण खायला लागले, मग आम्हाला कमी होईल, आमच्या लेकराला मिळणार नाही, असं आदिवासी बांधवांना वाटत असेल, म्हणून
हा,
पाटील,
तेही बसले असतील. आणि अधिकारी प्रत्येकाला बसण्याचा बसू शकतो प्रत्येक जण आपल्या हक्कासाठी.
तर पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावा म्हणताय, मराठा समाज तुमच्या पाठीशी आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच आहे, तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल, काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल, असं काही आहे का त्या दिवशी?
नाही त्या दिवशी तो काही राहणार शिल्लक.
मग त्या दिवशी होईल ना काही
नाही पण या विषयावर तुम्ही बोलणार आहेत हे तरी स्पष्ट करा ना, की आरक्षणावर तुमच्या लढा पुढे घेऊन जायचं ठरवलंय काय?
काय गोष्टी दादासाहेब आता काही स्पष्ट बी नसतंय. फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखा सुखाकडे जायचं असलं तुम्हाला, दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली, तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते. त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो. त्याच्यामुळे आम्हाला योग्य वेळ आली, योग्य काळ आहे, योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे. त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल, जनता असेल, शेतकरी असेल, सगळे एकजुटीने एकत्र येतील.
आज आज कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर मुख्यमंत्री आणि सर्व मंत्री उपसमितीच्या बैठकीला जाणार आहेत.
ताकदीनं आणि तो पाण वेगानं येतील तेव्हा.
काय वाटतं तुम्हाला? आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा उपसमितीच्या बैठकीला मुख्यमंत्री असतील अशी शक्यता आहे कॅबिनेट नंतर, तर काय वाटतं आणि मराठा आरक्षणाच्या उपर ते विषय आहे त्यांचा, काय वाटतं काय होईल?
कोण जाणार आहे? शेवटी सरकार पक्षाच्या हातात हे निर्णय घेण्याचा. का निर्णय घ्यायचा आहे, का लटकत ठेवायचंय, का मराठ्यांना विटीस धरायचंय, जाणून बुजून करायचंय का न्याय दिला पाहिजे? आपण ज्या पदावरती बसलोय, ज्या लोकशाहीला आपण मानतो, ज्या कायद्याला मानतो, त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का नाही द्यायचं, का द्यायचं नाही, ही सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे. परंतु आज त्यांची बैठक आहे. आज मागच्या आपण ज्यावेळेस उपोषणाला होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतो. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीपासून, हा तुम्हाला म्हणलो होतो ना मी नंतर बोलूयात त्या विषयावरती, आणि मी जनतेलाही सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेट सुद्धा आणि जे जे काय विषय आहेत ते मार्गी काढायचा आपण प्रयत्न करूया. आता त्याला ह्यो सोमवार आला म्हणजे आजचा. आता काय त्यांचे काय गेम आहेत, काय डाव आहेत, काय बनवा बनवी आहे, काय अडचण आहे लक्षात येत नाही. परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्या शब्दावरती मी ठाम आहे. मी ना राजकीय भाषा करणार आहे, ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणार आहे. फडणवीस साहेबांना संधी दिलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, पण डाव न टाकता. तेव्हा अभ्यासक बोलवून, तेव्हा अभ्यासक बोलवून आमकं कर, हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या रोष अंगावर घ्यायचं काम आहे. कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता की अभ्यासक बोलवले, काय बैठकीला अभ्यासकाची गरज आहे? कोण आहे ते अभ्यासक?
सरकार तुम्ही आहे, तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक आहेत, घटनेचे अभ्यासक आहेत, तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक. घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे. हे असताना तुम्हाला अभ्यासक कशाला पाहिजे खाजगी? म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा, मग तुमचा तो मागचा ट्रॅप तर नाही ना? तुम्ही काही सम गोळा करणार, काही संघटना गोळा करणार, काय अभ्यासक, यांना विचारताच काय? मागण्या सरळ आहेत, मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची, विषय संपला. तुम्ही चर्चा करता कशाची? प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार, उपसमितीच्या बैठक घेणार, तुम्ही राज्यातल्या काही चार दोन इकडे तिकडे बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार, आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक, ते त्यांना त्यांचे त्यांचाच कळत नाही त्यांना. मी.